नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पद स्वीकारल्यानंतर देशातील मुस्लिम समाजाचा सर्व क्षेत्रामध्ये विकास होतोय. त्यामुळे विकसित भारताच्या संकल्पनेत योगदान देण्यासाठी मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं भाजपचे सभासद व्हावं असं आवाहन भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी केलं. पेठवडगाव इथं कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीनं भाजप सदस्यता नोंदणी महाअभियान अंतर्गत कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमालभाई सिद्दीकी, भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष इद्रिसभाई मुलतानी यांची प्रमुख उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकालात मुस्लिम समाजाचा सर्वच क्षेत्रांमध्ये विकास होत असून केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ मुस्लिम समाजाला मोठ्या प्रमाणात मिळतोय. त्यातून मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं भाजपाशी जोडला जातोय. पेठवडगाव परिसरातील जास्तीत जास्त मुस्लिम बांधवांनी भाजपचं सदस्यत्व घ्यावं असं आवाहन अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी केलं. यावेळी आमदार अशोकराव माने यांचा सत्कार करण्यात आला. तसंच शंभरहून अधिक सभासद करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदेश अध्यक्ष इद्रिसभाई मुलतानी, आकाशा मुल्ला, अशरफ वांकर, आझम जमादार, पूर्व विभाग जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी भाजप तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, सलीम मुलाणी, विश्वास माने, बानुदीदी नदाफ, शाहरुख गडवाले, मुमताज कनवाडे, सुहास राजमाने, सलीम महात, औरंग शेख, रियाज सनदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.